नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, सकाळचे वाजले आहेत दहा आणि माझे कामं वगैरे आवरलेले आहेत बघा. तर आता जायचं आहे स्वामी मंदिर, स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. तर आता कामं सगळे झालेले आहेत, मुलं गेले आहेत शाळेत, मिस्टर गेले आहेत कामाला. तर मी जाणार आहे बघा आरतीला. साडेदहाची आरती असते, आता दहा वाजले, सव्वा दहाला जाईन. तर आता मध्ये बघा दहा दिवस आम्हाला सुतक होतं. आमचे सासऱ्यांच्या चुलत्या वारली होती, त्याच्यामुळे मग दहा दिवस सुतक होतं. तर आता सुतक फिटलेलं आहे, पण दहा दिवस देवपूजा वगैरे केली नाही ना, तर असं करमत नाही आणि दिवस पण फ्रेश नाही, इतकं बोर व्हायचं. असं वाटायचं मी देवपूजा कधी करीन आणि कधी नाही. पण सुतक फिटलं आणि ते रोजची सवय लागली ना महादेवाला जायचं, देवपूजा करायची, त्याच्याशिवाय आपला दिवस काही चालूच होत नाही. त्याच्यामुळे ती सवय लागलेली असते ना, अचानकच देवपूजा करायची नाही म्हटल्यावर मग खूप अवघड होतं. तर आम्हाला संध्याकाळी पाणी आलं होतं बघा काल, संध्याकाळी सहा वाजता. सकाळचं येत असतं पण कसं काय काय माहिती, काल आलं होतं पाणी. तर म्हटलं जाऊ द्या, बरं झालं. ब तर पाणी वगैरे भरून घेतलं आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक वगैरे झाला आणि आठ साडेआठ वाजता तर जेवण केलं, नऊ वाजता तर झोपून गेलो, कारण मुलांना सकाळी लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळे मग लवकर जेवण केलं, लवकर झोपतात, मग सकाळी लवकर उठतात. त्यांना शाळा असते बघा, नऊ साडेनऊ वाजता जातात ते शाळेमध्ये, पावणे दहाला भरती. तर आता वाजले आहेत बघा दहा. तर चला आता मी निघते. तर चला आता मी निघते बघा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.